या रेसिपीसाठी एक वाटी गूळ घेतला. गूळ खिसून घ्यायचा आहे, तो कढईमध्ये टाकला आणि ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्या वाटीनेच पाणी घ्यायचं आहे. थोडं कमी पाणी घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता एवढं पाणी टाकून गॅस चालू करायचा आहे आणि ह्या पाण्यामध्ये गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. पाक वगैरे होऊ द्यायचा नाही. आता गूळ विरघळलेला आहे, गॅस बंद करते आणि हे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत पुढच्या कृतीसाठी पसरट भांड्यामध्ये 2 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ हे मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे. ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने पीठसुद्धा घ्यायचं आहे. त्यासोबतच पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ. गोड पदार्थामध्ये थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. संपूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मोहन टाकायचं आहे, म्हणून एका पॅनमध्ये साधारण 2 चमचे गावरान तूप हे टाकलेलं आहे. गॅस चालू करते आणि हे जे तूप आहे कडकडीत असं गरम करून घेते. तुपाचे किंवा बटरचेही मोहन तुम्ही वापरू शकता, चवीला छान असे लागतात. तूप टाकून घेतल्यानंतर कडकडीत असे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करायचं आहे सुरुवातीला, त्यानंतर हाताने व्यवस्थित असं संपूर्ण पिठाला हे तुपाचं मोहन लावून घ्यायचं आहे. असं हे कडकडीत मोहन वापरल्यामुळे हा पदार्थ छान असा खुसखुशीत होत असतो मैत्रिणींनो. संपूर्ण हे पीठ चोळून घेतलेलं आहे. आता मोहनाचं प्रमाण म्हणजे कितपत असावं यामध्ये तूप, तसा मुटका करायचा. हा असा बोट लावल्यानंतरच सुटत आहे, एवढं यामध्ये तूप असावं. पाव चमचा वेलची पूड टाकायची आहे आणि ह्या रेसिपीला छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे म्हणजे अगदी छोटी लहान वाटी एवढा बारीक रवा टाकायचा आहे. रवा ह्या रेसिपीचे एकदम सिक्रेट आहे. रवा घातल्यामुळे छान कुरकुरीत ही रेसिपी मस्त अशी होत असते. जाड रवा आपल्याला वापरायचा नाही तर बारीकच रवा घ्यायचा आहे. जर का जाड रवा असेल तर मिक्सरला फिरून मगच वापरा. आता पाणी पूर्ण थंड झालेलं आहे. त्यानंतर गाळणीने हे गुळाचं पाणी आपल्याला गाळूनच पिठामध्ये टाकायचं आहे, कारण गुळामध्ये काही कचरा असतो किंवा खडे वगैरे असू शकतात, म्हणून केव्हाही गाळणीने गाळूनच घ्या. आता या पाण्यामध्ये हे जे पीठ आहे हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एवढ्या पिठामध्ये थोडासा सैलसर हा गोळा झालेला आहे. त्यानंतर मी पुन्हा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं पाववाटी पीठ टाकून घेते आणि आपण चपात्यांसाठी जशी कणिक मळतो ना तशाच प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे एकदम छान असं स्मूथ हे मळून घ्यायचं आहे. हाताला थोडासा तुपाचा किंवा तेलाचा हातही तुम्ही लावून घेऊ शकता ह्या प्रकारे.
असं छान हे मळून झाल्यानंतर आता यावरती झाकण ठेवते आणि 15 मिनटं झाकण ठेवून असंच राहू दिलेलं आहे. 15 मिनिटानंतर मी तुम्हाला हे पीठ दाखवते. छान असं मुरलेलं आहे. आता आपण याचा असा गोळा काढून घ्यायचा आहे, एक छोटासा उंडा. बाकीचा हा जो गोळा आहे हा उंडा आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून कडकही होणार नाही. पोलपाट घेतलेला आहे. पोलपाटावरती छान असं व्यवस्थित हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. गोल उंडा करायचा आहे. हातावरती करून घेऊ शकतात किंवा पोलपाटावरती. त्यानंतर पोलपाटाला अगदी थोडंसं तूप लावायचं आहे. लाटण्यालाही लावून घेते, म्हणजे छान असं व्यवस्थित आपल्याला लाटता येईल. उंडा ठेवायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. असं एकसारखं हे लाटून घ्यायचं आहे. आता एवढी ही चपातीसारखी तयार झालेली आहे लाटी. त्यानंतर खसखस घेतलेली आहे. खसखस किंवा पांढरी तीळही तुम्ही घेऊ शकतात. अशी लावायची आहे. सर्व बाजूने टाकून घेतल्यानंतर हाताने थोडीशी वरतून दाबून घ्यायची आहे. त्यानंतर ही बाजू आपल्याला लाटून घ्यायची आहे. मागच्या साईडने सुद्धा तसंच आपल्याला खसखसही लावून घ्यायची आहे. खसखसमुळे छान कुरकुरीत येते आणि चवीला सुद्धा ह्या कापण्या अप्रतिम लागतात. अशी ही खसखस लावून घेतल्यानंतर लाटण्याने लाटून घेऊ. दोघं बाजूंनी छान असं हे लाटून घेतलेलं आहे. तुम्ही जाडी पाहू शकतात. जास्त जाडसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा लाटायचं नाही, तर अशी एवढी जाडीही राहू द्यायची आहे. त्यानंतर सुरीने किंवा पिझ्झा कटरने कापून घ्यायच्या आहेत ह्या कापण्या. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही जर का ह्या कापण्या बनवाल तर तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडतील आणि संपेपर्यंत ह्या कापण्या कुरकुरीत राहतील, अजिबात मऊ पडणार नाही. आता सगळ्या कापण्या ह्या कापून घेतलेल्या आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये अशी एक एक न काढता अशा पद्धतीने पोलपाट जर का आपण धरलं ताटावरती तर लगेच या ताटामध्ये निघत असतात. ह्या प्रकारे अशा ह्या पहिल्या कापण्या तयार झालेल्या आहे पहिल्या लाटीच्या. अशाच प्रकारे बाकीचं राहिलेलं जे पीठ आहे त्याचेसुद्धा अशाच पद्धतीने उंडे करून आपल्याला ह्या लाटून घ्यायचे आहे आणि संपूर्ण कापण्या ह्या करून घेतलेल्या आहे. कापण्या तळण्यासाठी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या कापण्या तळण्यासाठी तेल कितपत गरम असायला हवं बरं, तर त्यासाठी तेल चेक करण्यासाठी छोटासा उंडा टाकायचा. उंडा असा हळूच वर आलेला आहे, अजिबात तो लालसर झालेला नाही, लगेच टाकताच बरोबर म्हणजे अगदी परफेक्ट तेल हे तापलेलं आहे. त्यानंतर कापण्या आपल्याला तेलामध्ये सोडत घ्यायचे आहे अशा प्रकारे हाताने. सुरुवातीला असा आपल्याला वाटतं का हे एकमेकांना चिटकलेले आहे, पण जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तर लगेचच काही सेकंदमध्ये अशा मोकमोकळ्या होत असतात, ते चिटकत नाही एकमेकांना. काही सेकंद नंतर त्यामध्ये झारा हा थोडासा आपल्याला हलवून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण कापण्या ह्या वेगवेगळ्या अशा होतील.
आणि सर्व बाजूंनी एकसारख्या अशा ह्या तळल्या जातील. छान असा रंगही येईल. आता तुम्ही पाहू शकतात कापण्यांना छान असा रंग आलेला आहे, पूर्णपणे बुडबुडेही कमी झालेले आहे. त्यानंतरच तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. झाऱ्यामध्ये पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे असं थोडंसं हलवून आणि मगच काढायचे आहे. तुम्ही पाहू शकतात कापण्या अजिबात तेलकट होत नाही आणि अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहे. ही तुम्हाला दुसरी पद्धतही दाखवते कापण्या तेलाच्या आतमध्ये सोडायची. अशा झाऱ्यावरती घ्यायचे आणि हळूच तेलामध्ये सोडायच्या. हाताने सोडायची गरज नाही, तुम्ही हातानेही सोडू शकतात किंवा अशा पद्धतीने झाऱ्यानेही सोडून घेऊ शकतात कापण्या तेलामध्ये. आधीच्या कापण्याप्रमाणे सगळ्या ह्या कापण्या छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकतात एकही कापणी तेलामध्ये विरघळत नाही. कुरकुरीत अशा ह्या कापण्या आपल्या झालेल्या आहे. या प्रकारे संपूर्ण कापण्या त्या तळून घेतलेल्या आहे. आता मी तुम्हाला कापण्यांचा आवाजही ऐकवते. आवाज ऐकून तुमच्या लक्षात आलंच असेल कापण्या ह्या किती कुरकुरीत अशा झालेल्या आहे. अजिबात मऊ ह्या कापण्या होत नाही. खूपच छान असा आलेला आहे कापण्यांना. अशा प्रकारे कुरकुरीत सोबत एकदम खुसखुशीत सुद्धा ह्या कापण्या आहे. अशा हाताने दाबल्या का लगेचच तुटत असतात. मी आता तुम्हाला ही कापणी तोडून सुद्धा दाखवते. एकदम खुसखुशीत अशा पद्धतीच्या ह्या कापण्या संपेपर्यंत राहत असतात. कापण्या बनवण्याचा व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग पुढच्या रेसिपीकडे वळूया. या ठिकाणी मी 2 बटाटे शिजवून घेतलेले आहे. सालं काढून घेतल्यानंतर बटाट्याचे काप करायचे आहे. अशा प्रकारे काप झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काप टाकायचे आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्तही पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही. अगदी थोडंसं पाणी टाकून मिक्सरला हे बटाटे आपल्याला एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहे. या प्रकारे यामध्ये बटाट्याचं थोडंसुद्धा तुकडं राहू द्यायचं नाही, एकदम फाईन असं बारीकच हे वाटायचं आहे. आता हे वाटून घेतलेली पेस्ट आपण बाजूला ठेवू. एक पसरट भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 वाट्या तांदूळाचं पीठ घालते. तर हे तांदूळाचं पीठ घरीच बनवलेलं आहे. तांदूळ धुवून तो सावलीमध्ये वाळून गिरणीमधून दळून आणलेला आहे. तुम्ही रेडीमेड जी मिळते तांदूळाची पिठी ती सुद्धा घेऊ शकता. 2 वाटी तांदूळाच्या पिठासाठी 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. तुम्ही वाटीची साईजही पाहू शकतात, मीडियम साईजची अशी वाटी आहे. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे, पाव चमचा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. तर मीडियम चवीची अशी ही मिरची पावडर आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची पावडर वापरू शकतात. एवढे हे मसाले टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे पिठामध्ये. पूर्णपणे आता हे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मोहन घालण्यासाठी मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप हे कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरचाही वापर करून घेऊ शकतात. शक्यतो चकलीमध्ये तेलाचं मोहन वापरलं जाते, पण तुम्ही जर का तुपाचं किंवा बटरचं मोहन वापरलं असं यामध्ये घातलं तर चवीलाही चकली अप्रतिम लागते आणि खुसखुशीतसुद्धा छान अशी होते. गावरान तूप हे टाकून घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही तुपाचा वापर करून घेऊ शकता. तूप हे गरम असल्यामुळे चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊ. त्यानंतर हाताने अशा पद्धतीने हे पूर्ण तूप जे आहे आपण टाकलेलं आहे मोहन, ते पूर्ण पिठाला असं हे लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात आता हे जे पीठ आहे अशा पद्धतीचा हलकासा मुटका व्हायला हवं इतपतच यामध्ये तूप घालायचं आहे. साधारण पोहे खाण्याचे 2 चमचे एवढंच तूप टाकलेलं आहे, यापेक्षा जास्तही तुपाचा तुम्ही वापर करू नका. त्यानंतर बटाट्याची प्युरी जी आहे ते बटाट्याचं वाटण या पिठामध्ये टाकायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे चकलीचं पीठ भिजवत असताना जर का तुम्हाला कोरडं वाटायला लागलं तर यामध्ये अगदी थोड्याशा पाण्याचा वापर तुम्ही करून घेऊ शकतात आणि जर का पातळसर झालं तर यामध्ये आणखी थोडंसं तांदूळाचं आणि बेसनाचा पिठाचा वापर करून पीठ असं व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे चपातीप्रमाणे. या प्रकारे पीठ हे मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टसरसुद्धा नाही आणि पातळसरसुद्धा नाही, जसं आपण पोळ्यांसाठी चपात्यांसाठी पीठ मळतो तशा प्रकारे हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी हा साचा घेतलेला आहे चकली बनवण्याचा. साच्यामध्ये प्लेट लावत असताना उथळ बाजू वरती करायची आहे आणि खोलगट बाजू ही खाली करायची आहे. त्यानंतर साचा हा बंद करायचा आहे. आता साच्याला हे चकली बनवण्याचं पीठ चिटकू नये म्हणून अगदी थोडंसं तेल हे लावून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे पूर्ण बाजूला तेल हे लावून झालेलं आहे. ब्रश नसेल तर अशा आजूबाजूला चमच्यानेही तुम्ही अगदी थोडंसं तेल सोडून घेऊ शकतात. आता हे जे पीठ आहे चकलीचं ते घ्यायचं आहे. असा एखादी उंडा घ्यायचा आहे, जेवढं साच्यामध्ये पीठ मावेल तेवढा उंडा घ्यायचा आहे. हाताने असा छान स्मूथ करायचा आहे. त्यानंतर साच्यामध्ये मावेल त्यानुसार लांबट करायचं आहे. आता हे पीठ साच्यामध्ये भरून घेते. हाताने थोडंसं हे पीठ दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हवा शिल्लक राहणार नाही आणि चकली बनवताना ती तुटणार सुद्धा नाही. हे पीठ भरून घेतल्यानंतर साचा बंद करायचा आहे. त्यासोबतच गॅसवरती चकली तळण्यासाठी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता चकलीसाठी तेल कितपत गरम असायला हवं बरं का, तर असं थोडासा उंडा टाकून पाहायचा, अगदी छोटासा गोळा. अगदी हे पीठ वर आलेलं आहे टाकताच बरोबर आणि जळालेलं सुद्धा नाही, अगदी परफेक्ट असं हे तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर हे चकली आपल्याला अशा प्रकारे सोडायची आहे. तर अगदी लांब लांब करायची आहे आपल्याला, एखादी स्टिकप्रमाणे किंवा कुरकुरे जसे मिळतात ना तसे मुलांना आवडतात तसे हे कुरकुरे होतात. तर अशा प्रकारे ही चकली सोडायची आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही ही चकली टाकताना तुटत नाही किंवा तुम्ही असा गोल छोट्या छोट्याही करून घेऊ शकता. जेवढं तेल असेल किंवा ज्या साईजची कढई असेल त्यानुसार ही चकली पूर्ण टाकून घ्यायची आहे. त्यानंतर शेवटी हाताने तोडून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ते थोडी मोठी आहे, कमीसुद्धा ठेवायची नाही, नाहीतर चकली ही मऊ पडते आणि ती तिथेच तुटते. तर मीडियम ते मोठ्या गॅसवरती ही चकली आपण तळून घेत आहोत. अशी थोडीशी काही सेकंद नंतर खालची बाजू थोडी कडक झाल्यानंतर ती पलटून घेतलेली आहे. अशी 1 ते 2 वेळेस उलटपालट करून ही चकली मस्त अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. छान रंगही आलेला आहे. आता ही तळून झालेली चकली आपल्याला काढून घ्यायची आहे बाहेर ताटामध्ये. पूर्ण तेल हे निथळूनच घ्यायचं आहे. मात्र तुम्ही पाहू शकतात अजिबात तेलकट ही चकली होत नाही. तशाच प्रकारे बाकीच्या पिठाच्याही आपल्याला चकल्या ह्या करून घ्यायच्या आहे. अगदी भराभर होता मैत्रिणींनो ह्या चकल्या, काही जास्त वेळ लागत नाही. आणि एकदा बनवून ठेवलेल्या ह्या चकल्या 15 दिवस, 8 दिवस किंवा महिनाभरासाठी सुद्धा साठवून ठेवू शकतात. एकदम छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत ह्या चकल्या राहतात. मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही त्यांना खाऊ घालू शकतात किंवा एखादी दिवशी डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतात किंवा प्रवासाला जायचं असेल तेव्हा सुद्धा ही चकली आपण सोबत घेऊन जाऊ शकतात. चवीला अप्रतिम लागणारी आणि झटपट होणारी अशा प्रकारची ही चकली आहे. जर का चकलीचा व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासा सुद्धा आवडला असेल तर नक्कीच आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चकली ही पलटवायची आहे हे कसं ओळखायचं? सुरुवातीला आपण चकली जशी तेलामध्ये सोडतो त्यावेळेस भरपूर सारे असे हे बुडबुडे निघतात आणि हळूहळू काही सेकंदमध्येच ते जे बुडबुडे आहेत ते कमी होतात. कमी बुडबुडे झाल्यानंतर चकली ही पलटून घ्यायची आहे आणि मस्त अशी खमंग कुरकुरीत होईपर्यंत ती तळून घ्यायची आहे. छान रंग आल्यानंतर चकलीचं पूर्ण तेल हे निथळून ती आपल्याला बाहेर काढायची आहे आणि तशाच प्रकारे संपूर्ण राहिलेल्या पिठाच्या ह्या चकल्या आपल्याला करायच्या आहे. आज तुम्ही पाहू शकता संपूर्ण ह्या पिठाच्या चकल्या ह्या करून झालेल्या आहेत. साधारण 2 वाटी पीठ आणि 2 बटाटे एवढ्या या साहित्यामध्ये इतपत ह्या एवढ्या मोठ्या चकल्या तयार झालेल्या आहे. किती छान असा रंग आलेला आहे. सगळ्या चकल्या मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहे. तर अशा प्रकारे ह्या चकल्या झाल्यानंतर आपल्याला या चकल्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून ठेवायचे आहे, म्हणजे मुलांना खाण्यासाठी अगदी योग्य सोयीस्कर होईल. तुम्ही पाहू शकता असा स्प्रिंगसारखं सुद्धा ह्या चकल्या होत असतात. तर तुम्हाला जशा हव्या तशा स्टिकसारख्या थोड्याशा मोठ्या किंवा अशा थोड्याशा लहान साईजमध्येही तुम्ही ह्या चकल्या तोडून घेऊ शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर जमेल त्यानुसार.
तर एकदम अतिशय चविष्ट आणि बनवायला सोपा हा नाश्त्याचा प्रकार आहे. पावसाळ्यामध्ये चहासोबत काहीतरी नाश्त्याला हवं असेल तर अशा प्रकारचा मस्त कुरकुरीत तुम्ही नाश्ता करून तर पहा. एकदा बनवाल तर तुमच्या घरातील सगळ्यांना हा नाश्ता आवडेल आणि तुम्ही बऱ्याच वेळा अशीच ही रेसिपी कराल. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.